हा
त्यासाठी आम्ही सगळे आलेलो आहोत.
ओके या बंदुकीची काय भीती वाटते का म्हणून फोटो घेतला
नाही भीती नाही वाटत पण मग गावात दहशत निर्माण करण्याचा करण्याचा प्रयत्न करत आहात आहेत ते आणि
हा
हम्म.
बंदुकीवर गोळ्यांचे नाव लिहून ठेवले असे सांगतात.
अच्छा तुमचं काय नाव आहे
बापरे काय नाव आहे यांचं?
माझं सनी रतन बोरगुडे नाव आहे.
सनी रतन बोडगुडे तुमची गोळी पाहून आले का नाव लिहिलेली
अं, ते म्हणता असं लोकांजवळ.
पण लिहिलेलं नाही अजून माहित नाही हा.
हम्म.
तुझं झालेलं आहे हा कोण आहे अजून इथले तुम्ही हा.
ये इकडे.
कोण आहे अजून गावातले हा ये इकडे थांबा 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 एक मिनिट यांचं घ्या ना हा गोळा होऊ नका जागेवर उभे राहा प्लीज
इकडे बोल रहे इकडे.
हम्म.
हा हा काय भानगडे का बरं फोटो घेऊन उभे राहिले सरळ धरा सरळ धरा हा
फोटो असा घेतलाय की ती ती व्यक्ती गावात दहशत करते.
नाव सांगा त्या व्यक्तीचं हा काय म्हणताय ते
राजेंद्र रामनाथ बोरगुडे. ते म्हणतात का तुमच्या अ, गोळ्या तुमचं नाव लिहिलेलं आहे गोळ्या.
तुमच्या तुमचं नाव एखाद्या गोळीवर बघून आले का मग त्यांनी दाखवायला प्रदर्शन वगैरे काही लावलं का गावात की तुमच्या नावाची ही गोळी तुमच्या नावाची ही गोळी अशा किती गोळ्या लागतील हो गावात
नाही पण मग लोकांना सांग. नाही.
सोशल मीडियावर टाकून आणि ती नंतर डिलीट केली ती.
नाही नाही पण टोटल गोळ्या किती लागतील गावात पाच हजार गोळ्या लागतील ओके मग तेवढ्या गोळ्या काही शक्य नाही ना खरेदी
पाच हजार
चला चला चला
करणं हा म्हणजे प्रॅक्टिकली शक्य नाही पाच लोकांना मारू शकतील अच्छा असं हा
सादर व्यक्ती ही गावची काही दिवस याला सरपंच पदाचा अधिकार मिळाल्यामुळे या व्यक्तीने आमच्या वाडवडिलांची जमीन कुठलाही एक रुपया मोबदला न घेता आमच्या वाडवडिलांनी एवढा त्याग केला होता की या जमिनीला गायरान जमीन म्हणून गायगुराव म्हणून सोडलेलं होतं आणि ह्या जमिनीची फार म्हणजे भूमी अभिलेखांपासून तर सर्व कर अधिकाऱ्यांनी संगनमातांनी इतका गोंधळ घालून आमच्या जमिनीत असा मोठा कारभार करून ठेवला जसा कावळ्याच्या हाती दिला कारभार आणि त्याने हागून हागून भरून ठेवला सगळा दरबार अशा पद्धतीत त्यांनी सरळ विल्हेवाट लावली साठ पासष्ट बिघे जमीन बोगसरित्या नावं केलेली आमची एकच मागणी आहे आता सादर जमीन ही आमची आम्हाला नसून आम्ही गावासाठी परत लढतोय आमचं तर हे मत आहे गावानी सुद्धा आमच्या मागे यावं अजून काही बी. पण आता ही लढाई आम्ही लढायला सुरुवात केलेली अ, गायरान जमिनीचा मुद्दा हा खूप अ, वाढलेला आहे बोगसरित्या केलेला का कारभार हा शासनानं लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि कर्मचाऱ्यांवरती गुन्हे दाखल व्हावे जे राजकीय असतील किंवा ज्या राजकीय क्षेत्राच्या आधारावरती जे लागलेले महसूल विभागाचे तलाठी तलाठी तहसील तहसीलदार प्रांत मंडळ अधिकारी या आणि सब रजिस्टरचे जे सर्व कर्मचारी सर्व कर्म ज्यांनी भूमी अभिलेख ज्यांनी कुठल्याही कागदपत्रांची शहानिशा न करता खरेदी दिलेले आहे
कोणत्या कर्मचाऱ्यांवर उदाहरणार्थ? तलाठी. तहसीलदार प्रांत मंडळ अधिकारी सब रजिस्ट्रार सर्व कर्मचारी आणि भूमी अभिलेख हा ओ तुम्हाला परत परत सांगायचं का संतोष इकडे ये रे तू.
अशा लोकांविरोधात कारवाई लवकर आणि चारशे वीसचे गुन्हे दाखल होऊन या अधिकाऱ्यांना निलंबित सुद्धा व्हावं अशी पण मी माझी मागणी करतो कारण हा मोठा खूप मोठा अ, गैरव्यवहार झालेला आहे अशा कुठल्याही जमिनीच्या कोणीही क क- बेकायदेशीर खरेदी क- खरेदी विक्री जर करीत असेल तर या महाराष्ट्राचं होणार काय असाही मोठा आम्हाला प्रश्न पडलेला आहे.
पण इथं मस्साजोग पण होण्याची शक्यता वाटते
हो
हो,
हो
हो
मस्साजोग.
निश्चितपणे हे तेच प्रकरण आहे आता
मस्त जॉब पण होईल हे
हो.
मस्साजोगच दमबाजी करता म्हणजे मस्साजोगचा आमचा संतोष देशमुख सुद्धा होऊ शकतो.
आम्हाला म, याच्या त्याच्या जवळ
हम्म.
म्हणजे आमच्या
हा
हो
आमच्या जीवाला उद्या
जीवाला सुद्धा आता धोका आहे
धोका आहे सर
जर बरं वाईट
हा
कारण
झालं तर त्याला
हे आता
इथल्या
सर्वस्व
आमच्या जीवाला धोका
सर्वस्व
जबाबदार ही
आहे. आम्ही एवढी रिस्क घेतली आज आम्ही तुमच्या
जबाबदारी ह्या माणसाची राहील.
कारण इथं आता
भरोश्यावर ही रिस्क घेतली पण आमच्या जीवाला सुद्धा आता हा धोका वाढलेला आहे.
उद्या जर काही आमच्या
आम्ही आता ही फक्त
असा फोटो दा
जीवाला झालं तर त्याला सर्वस्व जबाबदार ही व्यक्ती असणार आहे
तुमच्या भरोश्यावर रिस्क घेतली बा नाही तर हे आता गाव बघितलं तुम्ही सगळे अहो म्हणले पळून गेले फक्त या दहशतीमुळं.
हम्म.
अच्छा
आता आम्ही पुढे आलो तुमच्या भरोश्यावर पण आता आमचा जीव
विषय असा येतो
आणि मलाच गोळ्या घातल्या तर काय करणार तुम्ही?
धोक्यात घालून येईल
नाही करणार तुम्हाला गोळ्या नाही
नाही नाही नाही तुम्हाला नाही आता पहिले पहिले आम्हाला आम्हाला घालील सर तुम्हाला नाही, पहिले आम्ही आम्ही
नाशिकलाच गोळ्या घालील तो मला येऊन. हा?
इथं त्याला आहे ना
सर अ, एक काम करा त्या अधिकाऱ्यांची नावं घ्या बरं. तुम्ही ते त्यांच्यावर आरोप करताय.
इथं त्याला सरळ सरळ आहे ना आमच्या तालुक्याचे विद्यमान आमदार दिलीप काका बनकर यांचा वरद हस्त असल्यामुळे
बाकी काही
हा हातात घेऊन
येथील
नाही
सांगा कोणाला कोणाला कोणाचा वरद
या व्यक्तीला निफाड तालुक्याचे विद्यमान आमदार दिलीप बनकर यांचा वरद हस्त असल्यामुळे हा माझी
हा. तुमची सहमती काय आरोप करताय काय म्हणाले ते सांगा.
हो, सहमती शंभर टक्के
निफाड तालुके
विद्यमान आमदार निफाड तालुक्याचे विद्यमान आमदार दिलीप काका बनकर यां- यांच्या वर्ध असतानाच हे प्रकरण सगळं चालू आहे.
याचा
तुम्हाला तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर? कोणाच्या वरद असताना चाललंय म्हणताय?
दिलीप काका बनकर.
पक्का?
विद्यमान आमदार
हो कारण
हो विद्यमान आमदार.
अहो सर ते त्या दिवशी त्यांचा पी ए
सगळं सर्कल
सर का काका या इकडं.
पी एच पहाटे चार वाजेपर्यंत तिथं बसून राहिला पोलीस
हा.
त्यांचे पीए
स्टेशनला
थांबा थांबा मला व्यवस्थित करू द्या.
सचिन जाधव
बाबा यांचं असं म्हणणं आहे विद्यमान आमदारांचा वरद असतं या माणसाला.
हा यांना पाठिंबा आहे त्यांचावाला सुद्धा.
पक्का म्हणजे इथं पण मस्साजोग होण्याची शक्यता
पक्का. हा
शक्यता आहे
शक्यता आहे.
शक्यता आहे.
अच्छा मग या संदर्भामध्ये तुम्ही पोलीस स्टेशनला काही कळवली का वर्दी दिली का काही
नाही अजून.
आम्ही चार महिन्या चार महिन्यापासून ह्या मॅटरसाठी चारशे वीसचे पेपर दाखल केले तीन एफ आय आर दाखल केले आहे. नाशिक एस पी ऑफिसला निफाड police station D Y S P कुठल्याही प्रकारची दखल घेतल्या जात नाही.
सावकाश उत्सव फेर दाखव
आणि अम, ज्या या प्रकरणामध्ये दिलीप बनकर हे माझे आम आत्ताचे सध्याचे विद्यमान आमदार सध्याचे विद्यमान आमदार असल्यामुळं तहसील आणि महसूल बरं का साहेब
हा हा.
काळ काळे तिकडे या, इकडे या, इकडं इकडं.
महसूल खाता असेल भूमी अभिलेख असेल हे त्यांच्या बोटावर इशाऱ्यावर नाचत आहे
या इकडं बरं इकडं या बरं इकडं चला प्लीज ऐका माझं सगळं काळं काळं येऊ राहिलं ते काही उपयोग नाही होऊन राहिला. हा. आता जो थांबा एक दोन मिनिट थांबा जोपर्यंत तुम्ही स्वतःला शिस्त लावत नाही तोपर्यंत मी चालू करत नाही चला लाईन मध्ये उभे राहा.
तर या तोपर्यंत वाहणार आहे सर बरोबर खरी गोष्ट
जागेवर हलू ना कोणी फक्त.
लाईनमध्ये राहा.
आणि काळी टोपीवाले.